सतेज पाटलांच्या पुतण्यावर बलात्काराचा आरोप, कोल्हापुरात राजकीय वातावरण तापले. सतेज पाटलांच्या राजीनाम्याची मागणी देखील विरोधकांनी यावेळेस केलेली आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर आता कोल्हापूरमध्ये नवा वाद उफाळून आला आहे. माजी मंत्री सतेज पाटील यांच्या पुतण्यावर बलात्काराचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. पीडित महिलेच्या तक्रारीवरून पृथ्वीराज पाटील यांच्यावर भारतीय न्याय संहिता तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र पोलिसांनी आरोपीला अद्याप अटक केलेली नाही. या प्रकरणावरून महायुती आक्रमक झाली असून सतेज पाटील यांच्या राजकीय भवितव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहेत. पीडित महिलेने पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी अद्याप आरोपी फरार आहे. विशेष म्हणजे या गुन्ह्याची प्रत मुंबई तक या माध्यम संस्थेकडे पोहोचल्याने प्रकरण आणखीन वेग घेतला आहे. पीडितेच्या तक्रारीनंतर पोलीस तपास करत असले तरी आरोपीला संरक्षण दिलं जात असल्याचा आरोप महायुतीकडून करण्यात येत आहे. सतेज पाटील यांच्या पुतण्यावर असे गंभीर आरोप झाल्यानंतर महायुतीच्या महिला आघाडीने जोरदार आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी सतेज पाटील यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली आहे. पोलिसांवर कुणाचाही दबाव नाही असं सरकार जाहीर करणार आहे का, असे सवाल उपस्थित केले जात आहेत. या प्रकरणावरती सतेज पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. हे सर्व राजकीय कट कारस्थान आहे. माझ्या कुटुंबावर खोटे आरोप करून आमच्या प्रतिमेचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला जात आहे, असं सतेज पाटील यांनी यावेळेस सांगितलं. सतेज पाटील यांच्या समर्थकांनी या प्रकरणावर वेगळाच दावा केला आहे. त्यांनी सांगितलं की पीडित महिलेने याआधी सात ते आठ जणांवर लैंगिक शोषणाचे आरोप केले आहेत. मग तिच्या आरोपांवरती विश्वास ठेवायचा का, असा हेतू आर्थिक फायद्यासाठी बदनामी करणे आहे, असं पाटील यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. सतेज पाटलांच्या पुतण्यावर झालेल्या बलात्काराच्या आरोपाने राजकीय वातावरण तापले. महायुतीच्या हल्लाबोलानंतर congress बचावात्मक भूमिकेत आली. आता या प्रकरणाचा कायदा आणि न्यायव्यवस्थेवर काय परिणाम होतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.